श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे त्र्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण अष्टमी, शनिवार, दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव एकोणीसशे त्र्याण्णवचे काळात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे मी पठण करीत आहे. पुढील भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, अध्यात्म हा मनाला शांती लाभण्याचा एकच मार्ग आहे. ईश्वराची ज्यांना आठवण होत नाही त्यांचे मन शांत राहत नाही. ईश्वरावर सदैव उत्तम भाव असणे आवश्यक आहे. मानव जेव्हा जन्माला येतो तेव्हापासून त्याच्या आयुष्यात श्वास व वेळ यांना महत्त्व येत असते. मनुष्याने कधीही वेळ अवेळीचा विचार न करता सतत आपल्या जीवनाचे सार्थक कसे होईल याचा विचार करीत राहावा व त्याप्रमाणे कार्य करीत राहावे. ज्ञानाबरोबरच बुद्धीचा विकास होणेही गरजेचे आहे. आपल्याला सद्गती कशी मिळेल या विचाराने कार्य करीत राहिल्यावर मनुष्याला मरणाचे भय वाटत नाही. गुरूंच्या मार्गदर्शनाने जीवन मार्ग अनुसरला तर मनुष्य उन्नतीप्रत जातो. सर्वसाधारण मानवी जीवनात बारा आणे दुःख व चार आणे सुख असते, परंतु सुदैवाने काहींच्या बाबतीत ते उलटे होते. परंतु अशा वेळी ती माणसं उन्मत्त होत असतात. राजकारणी लोक हे त्यातीलच असतात. भगवंताच्या बद्दल बोलताना कधीही एकेरी भाषा वापरू नये. या मार्गात अशिक्षित व अंधश्रद्धा ठेवणाऱ्यांचीच प्रगती होत असते. सुशिक्षित माणसांना एकच गोष्ट अनेक वेळा पुन्हा पुन्हा सांगावी लागते. जे स्वतःला बुद्धिवादी समजतात त्यांच्या बुद्धीबाबत खरा वाद असतो. राजकारणाला धर्माच्या अधिष्ठानाची गरज असते. क्षत्रियांनी राजकारण करावे व ब्राह्मण समाजाने केवळ त्यांना मार्गदर्शन करावे ही जुनी परंपरा आहे. तीच आज पुढे चालू राहणे आवश्यक आहे. आम्ही जे तुम्हाला सांगत असतो ते तुम्ही व्यवस्थित समजून घेऊन त्याचा बाहेर इतरांना सांगून प्रचार केला पाहिजे. तुम्हाला असे कार्य बाहेर करता आले तर तुमची अध्यात्मात प्रगती झाली असे समजायला हरकत नाही.
तुम्ही जर भक्तीने बोलू शकत असल्यास तुमच्या बोलण्यात रसाळपणा जाणवेल, नाहीतर तुमच्या बोलण्यात नुसता रटाळपणा असेल. ईश्वराच्या उपासनेनेच केवळ मनाची अस्वस्थता जाऊ शकते. अध्यात्मात स्त्री ही अडथळा नसते, तर पूरकच असते. दान हे प्रत्येकाने केलेच पाहिजे. आश्रमात दान करीत असताना पावती घेऊ नये. जी माणसं पावती घेत असतात त्यांची त्या दिलेल्या दानामागे काहीतरी अपेक्षा असल्याचे दिसून येते व ते दान ईश्वरचरणी पावती केल्याने अर्पण केले जात नाही. काही वर्षांनी असा काळ येईल की लोकांना अध्यात्म शोधावे लागेल. सध्याचे विज्ञान हे काही काळाने सर्वनाश करेल. जिथे धर्म आचरला जातो व पाळला जातो, म्हणजेच आपल्या या भारत देशातच अखिल मानव समाज अध्यात्म शोधायला येईल. समाजात पैसे खूप माणसं कमवत असतात, परंतु पैसे कमवण्यात जसे कर्तृत्व असते तसेच कर्तृत्व दान करण्यासाठी मनुष्यामध्ये असणे जरुरीचे असते. दान केल्याने आपण अनेक पापातून मुक्त होत असतो व धर्माचे काम केल्याचे समाधान मिळते. साधुत्व हे वरून दिसायला साधे दिसते, परंतु हे साधुत्व मनुष्यास येणं फार अवघड आहे. केवळ चमत्कार करून लोकांना पाया पडायला लावणं म्हणजे साधुत्व येणं नव्हे, तर त्या व्यक्तीला भगवंताचा साक्षात्कार होणं आवश्यक असते. साधुत्व हे विवाहित पुरुषासही येऊ शकते. किंबहुना विवाह त्या व्यक्तीचा झाला असेल तरी तो भगवंताला मान्य आहे. अशा व्यक्तीचा विवाह होणे म्हणजे ते केवळ शास्त्र म्हणून व पूर्वीचे ऋणानुबंध असतात म्हणून पुढे चालू ठेवावे लागतात. परंतु अशा व्यक्तींचा प्रपंच असा खास नसतो. तसे ऋणानुबंध तोडण्याचा आपल्याला अधिकार नसतो. श्री टेंबेस्वामी, संत तुकाराम, एकनाथ यांचे विवाह झालेलेच होते. प्रपंचवाईक असूनही त्यांना साक्षात्कार झालेलाच होता. प्रपंच करताना त्यांनी धर्म सांभाळला, म्हणजेच ईश्वरावर निष्ठा ठेवली, गुरूंची सेवा केली व त्यांच्याच मार्गदर्शनाने परमार्थाची वाटचाल केली, म्हणून त्यांना हे साध्य झाले. अर्थात हे सगळे त्यांच्या सहचारिणी त्यांच्या पतीच्या विषयाशी सहमत होत्या म्हणून घडले. पती परमार्थ करीत असताना त्याला पत्नीने जर साथ परमार्थ करूनच दिली तरच असे पुरुष गुरुपदावर जाऊ शकतात. एकनाथांच्या पत्नी एकदम त्यांच्याच विचारांच्या होत्या, त्यामुळे त्यांची उन्नती झाली. परंतु तुकारामांची पत्नी संसारात गुरफटल्याने तिचा तुकारामांच्या बरोबर उद्धार झाला नाही.
समाजात एका व्यक्तीला जरी अनुभूती आली असेल तर तिच्या सानिध्यात गेल्याने ती अनुभूती इतरांनाही लाभत असते. तुम्ही सर्व सुदैवी असल्यानेच तुम्हाला असे ईश्वर अनुग्रहित गुरु लाभलेले आहेत. आमच्यासारख्या गुरूंच्या वाक्यातून, बोलण्यातूनही समोरच्या माणसाच्या मनातील संशय नाहीसा होत असतो व संशय नाहीसा झाल्यावर त्यातूनच त्या माणसाच्या मनात भक्ती निर्माण होत असते. या भक्तीलाच ज्ञानयुक्त भक्ती असे म्हणतात. आमच्यासारखे गुरु जेव्हा एखादा मंत्र तुम्हाला तुमचा उद्धार करण्यासाठी देत असतात तेव्हा त्या मंत्राला खूप मोठा अर्थ असतो, परंतु तो कधीही विचारायचा नसतो. त्या मंत्राचा जसजसा उच्चार जास्त होत जाईल तस तशी त्यातूनच शक्ती निर्माण होत असते व या येणाऱ्या शक्तीलाच ईश्वरी अनुभूती येत असते. ईश्वरी शक्तीचा अनुभव येण्यासाठी तुमचे हृदय मृदू असणे जरुरीचे असते व मनामध्ये दयाळू भाव उत्पन्न होणेही खूप गरजेचे असते. गुरूंशी बोलताना भक्तांनी खरे सावधपणेच बोलावे.
अंतःकरण संपूर्ण मोकळे तुम्ही केवळ गुरूंपाशीच करू शकता.
गुरूंशी बोलताना विनोद करू नयेत. तसेच त्यांनीही काही प्रश्न विचारला तर त्याला सोपे उत्तर द्यावे, परंतु प्रश्नातून दुसरे प्रश्न निर्माण करू नयेत. आम्ही जेव्हा तुम्हाला जप प्रार्थना करायला सांगत असतो तेव्हा तुम्हा भक्तांना त्या मार्गेच ज्ञान मिळत असते व तुम्हाला पुढे काय करायचे आहे याची समज येत असते. या मार्गातले वैशिष्ट्य म्हणजे ज्या व्यक्तींबद्दल आम्हाला प्रेम वाटत असते त्या व्यक्तीचाच लोक द्वेष करीत असतात. गुरूंच्या समोर कोणीही तोंडात पान, तंबाखू, सुपारी ठेवून जाऊ नये. गुरूंशी कोणीही वादविवाद करू नयेत.
वेडेवाकडे प्रश्न भक्ताने विचारल्यास शासन घडत असते व त्या भक्ताची अवस्था लयाला जाऊन पोहोचू शकते.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.